नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलोय पुन्हा. कुठे आलो असेल सांगा. हे बघा, दिसलं? कुठे आलो असेल आपण? घाटकोपर पश्चिमेला आर सिटी मॉल. पण पाच मिनिटाचं काम आहे, त्याच्यामुळं मग इकडेच उभी केली. नाईलाज असतो हो, नाहीतर मी पार्किंगमध्ये कायम टाकतो. काय लोक बोलतील की तुम्ही सुद्धा ना म्हणजे नो पार्किंगमध्ये उभी केली, पण नाईलाज असतो, नाहीतर मी कायम बोलतो. पाठीमागेच व्हिडिओ टाकला होता, फाईनपेक्षा पार्किंग बरी. पण आता ते आतमध्ये सोडूस पण येणार आहेत, फक्त तिथे देणार आहे काउंटरवर यायचं आहे. त्यामुळे इथं नाला नाही इलाजच तव उभी केली गाडी. आले की निघायचं, फक्त दोन चार मिनिटं लागणार आहेत. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.